द्या.
नमस्कार, मी तानाजी बाबुराव वागज, मुक्काम पोस्ट कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तुमचा एक मोबाईल नंबर पण सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस छप्पन बारा सव्वीस.
अच्छा, आता हे आपण मगाशी बघितलं, हे तुमचं शेजारीच केळीचं क्षेत्र आहे सर.
हां,
त्या ठिकाणी तिकडून आप एकदा कॅमेरा दाखवा आणि त्यालाच खेटून आज आपण बघतोय की हा तुमचा आल्याचा प्लॉट आहे.
आल्याचा प्लॉट आहे.
किती क्षेत्र आहे सगळं आल्याचं?
हे चार एकर क्षेत्र आहे.
चार एकर क्षेत्र आहे. आणि किती म्हटलं तुम्ही किती महिन्याचं झालं आता हे आलं?
हे दहा महिन्याचं आहे, म्हणजे लाग आता काढणी योग्य हार्वेस्टिंग पिरियड आहे हा ह्याचा.
दहा महिन्याचं. अच्छा, आणि आल्याची शेतीचा पण तुम्हाला दोन चार वर्षाचा चांगला अनुभव आहे, बरोबर?
हा हो हो
तर ह्या वर्षी आता तुम्ही सेम जसा त्याच्यामध्ये बेसल डोस मध्ये तुम्ही चेंजेस केले तसं याचा पण बेसल डोस भरताना तुम्ही कृषीधन हे आपलं जे ऑर्गॅनिक खत आहे ते वापरले.
हम्म, हम्म. हो हो चेंजेस केले, वापर ऑर्गॅनिक वापरलं.
आता ह्या चार एकरला किती वापरले तुम्ही?
चार एकरला मी ऐंशी गुणी वापरली, ऐंशी बॅग.
ऐंशी बॅग, पन्नास किलोची बॅग राहते आपली, बरोबर?
हो हो.
काय बदल जाणवले समजा तुम्हाला ह्या खत टाकल्यापासून?
हां, ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं की मी आल्या पिकामध्ये जवळजवळ नव्वद टक्के केमिकल कमी केलंय.
म्हणजे दरवर्षी जी दरवर्षीपेक्षा नव्वद टक्के म्हणजे दहा टक्के केमिकल वापरले.
नव्वद टक्केच्या नव्वद टक्के नव्वद टक्के कमी, दहा टक्के केमिकल वापरलेलं आहे.
म्हणजे दहा टक्के केमिकल वापरून काही ॲव्हरेज मध्ये तुम्हाला बदल वाटतात का पिकामध्ये? काही म्हणजे असे प्रॉब्लेम जाणवले की काही
हां, अजिबात नाहीये.
म्हणजे जे करपा वगैरे म्हणता, मर म्हणता,
हां, आज जवळजवळ तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस फुटव्यापर्यंत मी पंचवीस ते तीस फुटव्याच्या पुढे मी केमिकल शंभर टक्के वापरून
म्हणजे पंचवीस तीस टक्क्याच्या पुढे फुटवे निघत नव्हते आणि ह्या वर्षी पंचेचाळीसच्या अजून म्हणजे पुढं
पुढं कधी गेलं नाही नव्हते. या वर्षी मी पुढं पुढं
म्हणजे पन्नास पासून पुढे.
पंचेचाळीस प्लस.
पन्नास पर हां फुटव्याची संख्या, हां ग्लेजिंग, जाडी जाडी आणि रुंदी,
आता ती जी पानाची जी तुम्ही म्हणता ग्लेझिंग, जाडी वगैरे, त्याच्यात काय फरक वाटतो? हा हा त्याच्यात काय जाडसरपणा किंवा काय वाटतं बाबा पानाची जी रफनेस म्हणतो आपण, काय
हां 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 ते जाड आणि असं लुसलुशीत दिसत
म्हणजे त्या रफनेसमुळे तुम्हाला जे आपण रसशोषक किडी किंवा मग जे करपा वगैरे जे आहे तर त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला यावर्षी जाणवला नाही.
पाण्याचा, हां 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 कमी जाणवला.
आणि आणखी एक तुमच्या आयडियानुसार तुम्ही त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणजे मका तुम्ही टोबली होती जागोजागी, की जेणेकरून तो फायदा होईल तुम्हाला, म्हणजे जेव्हा धुकं वगैरे पडतं म्हणजे तुमच्या त्या आयडियानुसार तुम्ही तो प्रयत्न केलेला आहे, त्याचा पण तुम्हाला या ठिकाणी फायदा झाला.
फवारणी, हां हां तो फायदा होईल. हो हो
आज जर आपण बघितलं समजा आता तुमचं सुरुवात करणार आहे तुम्ही हार्वेस्टिंगला, तेव्हा तर समजणार आहे तुमचं ॲव्हरेज किती निघालं, बरोबर, ॲक्च्युअल.
हम्म. ॲव्हरेज किती निघाल? हो
तर तर कुठेतरी शेतकऱ्यांनी ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि खरंच अभ्यासपूर्वक शेती केली पाहिजे. तुमचा एक शेवटचा अनुभव जे शेतकरी तुमच्या परिसरातले आहे किंवा आता कांदा पण पीक आपण बघणार आहे, तर काय संदेश द्याल शेतकऱ्यांना तुम्ही?
हम्म. हां
आता तुम्ही मला एक सर माहिती आहे का, तुम्ही जो लेअरचं बोलत होते तर तुम्ही थोडी माहिती द्या त्याच्याबद्दल, ते पुढून आलं काय महत्वाचं असतं
हां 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 हां. हे जे तंतू असतात, तंतू तंतुमय, हे जे तंतू असतात ह्याच्या क्वालिटीवरती
मार्केट.
मार्केट अवलंबून असते.
हा हा म्हणजे जितके तंतू म्हणजे आलं तर तितकं मार्केट चांगलं.
तंतुमय हे असेल, आलं असेल तेवढं मार्केट चांगलं आहे. मार्केट.